नमस्कार, snehalata's lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मस्त मला आळूची पानं ब-, मिळालेली आहे छान अशी. तर मी काय केले, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पुसून घेतलेली आहे. आणि याच्या ज्या पाठीमागच्या शिरा असतात की नाही, त्या सगळ्या मी अशा काढून घेतलेल्या आहे आणि लाटण्याने अशा लाटून घेतलेल्या आहे. त्यामुळे काय होतं माहिती, पा-, पान असं नरम राहतं आणि वडी आपली छान ब-, छान बनते. तर ह्या आपली आठ पानं आपल्याला मिळालेली आहेत. तर मी आठ पानाची आपल्याला वडी करायची आहे, दोन वड्या करणार आहे. पण त्यासाठी आपल्याला एक वाटण करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला वाटण करायचं आहे. मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक कमी तिखट आहे आणि एक जास्त तिखट आहे. त्याच्यानंतर इथे लसूण घेतलेला आहे चवीनुसार, थोडे धने घेतलेले आहेत आपल्या चवीनुसार, नंतर दोन लवंगा आणि इथे आलं घेतलेलं आहे, जिरं आहे. तर हे आपल्याला असं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण पहिल्यांदा हे ओबडधोबड वाटून घेऊया. आता छान आपलं वाटून झालेलं आहे. बघा, मगाशी दाखवल्याचं वाटण इथे मी वाटलेलं आहे ओबडधोबड. त्याच्यानंतर थोडासा हिंग, लाल तिखट घेतलेला आहे, अ, थोडा खायचा सोडा घेतलेला आहे, हळद आहे आणि गरम मसाला आहे. तर हा सोडा का घालायचा, तर आळूवडी जर तुम्हाला टिकवायची असेल तर छान टिकते सोडा घातल्यामुळे, किंवा पापडखार घालू शकतो. पापडखारने पण आळूवडी तुमची आठ पंधरा दिवस छान राहते. तर आपल्याकडे पापडखार नसेल तर सोडा घालायचा थोडा. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचंय. हे सगळं आपण टाकून घेऊया याच्यामध्ये एका भांड्यामध्ये. किती तिखट हवं वगैरे हे सगळं तुमच्या याच्याप्रमाणे असेल. याच्यानंतर आपल्याला चण्याचं पीठ घालायचं आहे, डाळीचं पीठ. ह्याला काय अंदाज नाहीये, मी सध्या एक वाटी मोठी घेतलेली आहे. त्याच्यानंतर अजून थोडंसं घेते मी. थोडंसं आपल्याला एक पाव वाटी तांदळाचं पीठ घ्यायचंय, त्याच्यामुळे वडी जरा कुरकुरीत होईल. आता आपण थोडेसे तीळ घालणार आहोत त्याच्यामध्ये आणि थोडंसं चिंचेचं आणि गुळाचं पाणी घालणार आहोत आणि थोडंसं आपल्याला मीठ घालायचंय चवीनुसार. आता हे सगळं आपल्याला घट्ट असं खलवून घ्यायचं. आपल्याला खूप पाण्याचा वापर करायचा नाही, कारण हे पी-, पीठ आपल्याला पातळ करायचं नाही, तर खूप घट्ट ठेवायचं आहे. तर मी आता हे सगळं खलवून घेते. तर आता हे बघा, आपलं पीठ छान असं घट्ट, एवढं घट्ट आपलं पीठ झालं पाहिजे, पातळ करायचं नाही आहे आपल्याला. पातळ केला तर मग ते, अम, वड्या तेल पितील किंवा त्या कुरकुरीत होणार नाही, म्हणून आपल्याला खूप घट्ट पीठ ठेवायचं आहे. मी दोन वाट्या पीठ घेतलं होतं आणि अर्धी वाटी आपल्या पा-, पाव वाटी, अ, तांदळाचं पीठ घातलं होतं आणि अगदी थोडंसं आपल्याला पाणी लागलेलं आहे खलवण्यापुरतं, तर एवढं घट्ट आपल्याला करायचं आहे. आता आपण वडी करायला घेऊया. तर आता हे वडीचं मला एक मोठं पान मिळाले, तर ते मी मोठं पान आधी घेते.
हे छान असं लाटल्यामुळे ते थोडंसं असं न मस्त असं व्यवस्थित वडी हे करता येते. तर आता आपण हे सगळं पीठ असं लावून घ्यायचंय, पण आपल्याला खूप असं जाड थर द्यायचा नाहीये, आपल्याला पातळच थर द्यायचा आहे. सगळीकडनं व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचंय आणि खूप असं जाड थर द्यायचा नाहीये आपल्याला. हे बघा, आपण आता पूर्ण ह्या पाण्याला पीठ लावून घेतलेलं आहे. आता दुसरं आपण पान घेणार आहोत, ते ह्या साईडला ठेवणार आहोत आणि ह्या साईडला पूर्ण आपण पीठ लावून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर हे त्याच्यानंतरच आपण नंतर बघूया. छान असं आता आपल्याला पातळ थर द्यायचा आहे. छान सगळीकडनं आपल्याला पीठ मस्त असं लावून घ्यायचंय. आता आपल्या ह्या पण पानाला लावून झालेलं आहे. आता आपण दुसरं पण पान इथे असं ठेवायचंय. छान, आता ह्याला पण आपण लावून घ्यायचंय. इथे मला जरा जागा एक शॉर्ट पडते, पानं जरा बारीक मोठी आहेत आणि तुम्हाला दाखवायचं पण आहे व्हिडिओमध्ये. हे बघा, आता आपल्या ह्या पण पानाला छान सगळीकडनं लावून झालेलं आहे. कुठे राहिलं असेल तर लावून घ्यायचं आपण छान असं. आता ही आपण ही तीन पानं झालेली आहे. आता एक आपण असं मध्ये घालायचंय आणि त्याला पण सगळीकडनं असं पीठ लावून घ्यायचं आपल्याला.
ही छान अशी आपण गुजरातकडची वय हे करतोय, वडी करतोय. आता ह्याला पण आपलं सगळीकडनं लावून झालेलं आहे पीठ मस्त असं. बघा तुम्ही, कुठेही राहिलं नाही आता. आता काय करायचं आपण, पहिल्यांदा इकडून दुमडून घ्यायचं, असं दुमडून घ्यायचं, अर्ध असं दुमडून घ्यायचं, नंतर इकडून आपण अर्ध दुमडून घ्यायचंय. हे असं छान हे करून घ्यायचं, त्याच्यामुळे त्याच्यात जे काय हवा असेल तर ती निघून जाईल. असं जरा दाबून घ्यायचंय आपल्याला. आता इकडे पण आपल्याला थोडं पीठ लावायचंय.
Good morning Missus Chandekar, तुम्हाला पुन्हा भेटून बरं वाटलं.
इकडे पण आपण सगळीकडे छान असं मस्त पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला इकडून परत असं फोल्ड करायचंय
असं कसं? अरे म्हणूनच घेऊन आले.
आणि परत असं दाबून घ्यायचंय, जेणेकरून
असताना तू बाहेरनं मागवून का खाशील? Mister Advait, you are very lucky person. देवासारखं तुला
हे असं जराशी प्रेस करायचंय आपल्याला.
मी त्या दिवशी तुमच्या घरी डिनरला आलो होतो ना, आजही ती चव माझ्या मनावर आणि जिभेवर रेंगाळते. सर, तुम्हीही येणार हे माहिती होतं म्हणून दोन माणसांचा डबा आहे. त्यामुळे लंचमध्ये तुम्ही पण अपग्रेड केलं.
आता छान असं आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे मस्त अशी.
इकडे हा अति आगाऊपणा. आणि एकदा मिस्टर स्वामीनाथन इकडे येणार आहेत हे माहिती होतं, म्हणजे इकडे यायचा उद्देश फक्त डबा नव्हता. येस, म्हणजे मला जे वाटतं तेच बरोबर. खरं सांगू अद्वैत, आमच्या कर्नाटकामध्ये असं म्हणतात, देखण्या मनाला पक्षाची जोडी जर का एकत्र दिसली तर तो शुभ संकेत मानला जातो. म्हणजे काहीतरी
हे बघा, छान असं जरा दाबून प्रेस करून घ्यायचंय मस्त अशी.
तरी असंच काहीतरी वाटतं. जेव्हा तुम्ही दोघं एकत्र येता ना, तेव्हा सुद्धा असंच काहीतरी चांगलं घडतं.
हे बघा, छान आपला असा रोल झालेला आहे. बघा, आता मी असा दुसरा पण करून घेते, मग आपण छान तळून घेऊया. बघा, आपले छान असे दोन मस्त रोल करून झालेले आहेत आणि हे आपल्याला अजिबात वाफवायचे नाहीयेत, म्हणून मी आज आळूवडी वेगळ्या प्रकारची दाखवलेली आहे. आणि याला आहे ना कटिंग करण्यासाठी धारधार चाकू पाहिजे, तर माझ्याकडे धारधार सुरी नाहीये, तर बघू आता वड्या व्यवस्थित पडतात का. तर ह्या कापायच्यात आपल्याला कच्च्यात, ह्या वाफवायच्या नाहीयेत. हे आपले मस्त रोल झालेले आहेत आणि या वड्या आता आपल्याला कट करायच्यात. आता इथेच खरी परीक्षा आहे की आपल्या आता ह्या माझा चाकू धारधार नाहीये, तर बघूया.
हे बघा, अशा वड्या आपल्याला करायच्यात, पण इथे जराशी धारधार असता तर बरं झालं असतं. बघूया प्रयत्न करून. हे बघा, अशा आपल्याला छान अशा कट करून घ्यायच्यात वड्या सगळ्या. मी या सगळ्या वड्या अशा कट करून घेते व्यवस्थित. आपल्याला पूर्ण आपल्याला अशी वडी कट झाली पाहिजे व्यवस्थित. हे बघा, मी उचलून पण दाखवते. हे बघा, छान अशा वड्या आपल्याला कट करून घ्यायच्यात सगळ्या. हा आपल्या दोन झालेल्या आहे, मी बाकीच्या कट करून घेते सगळ्या. हे बघा, छान अशा कापून झालेल्या आहेत आपल्या वड्या. आता आपण तळून घेणार आहोत मस्त. आता मी तेल तापत ठेवते. आता आपलं तेल तापलेलं आहे आणि वडी पण आपण तेलात घालणार आहोत. हे जे मध्ये असं जॉईन होतं ना, तर ते जरा असं हाताने असं जरा मोकळं करायचं, म्हणजे ती वडी आतून छान तळली जाईल. तर आता आपण एक वडी टाकून बघूया. अशा चिटकलेल्या असतात ना, तर जरा अशा करून घ्यायच्या त्या. हे बघा, ह्या अशा चिटकल्या तर ते थोड्याशा अशा पांगून घ्यायच्या अशा मस्त. जेवढ्या आपल्या बसतील तेवढ्या आपण घालून घेऊया. तर बाकीच्या आपण नंतर घालूया. अजून एक बसेल असं वाटतंय. छान अशी गोल करून घ्यायची आतून. आता ह्या आपल्या तळून घेऊया आपण छान अशा. गॅस मीडियमवर ठेवायचं आपल्याला. आपली एका साईडने झालेलं आहे. आता आपण पलटून घेऊया. छान अशा आपल्याला कुरकुरीत करायच्या, घाई करायची नाही. आणि ह्या आहे ना तळल्यानंतर खूप अशा हलक्या हलक्या वाटतात. छान आपल्याला होऊन द्यायच्यात. बघा, छान अशा ह्या साईडने आपल्या मस्त अशा लाल झालेल्या आहेत, सुंदर अशा.
आपला वाफवायचा त्रास कमी झालेला आहे. इकडून पण छान अजून व्हायच्यात आपल्या, आपल्याला घाई करायची नाही, छान अशा कुरकुरीत होऊन द्यायच्यात आपल्याला. त्याचा सुगंध पण खूप छान सुटलेला आहे. तर आता हे आपण होऊन देऊया. हे बघा आता छान आपल्या खालून पण मस्त अशा झालेल्या आहेत गोल्डन. आता आपण काढून घेऊया. छान आपलं तेल वगैरे निथळून घ्यायचं आपल्याला. हे बघा छान आपल्या तळून झालेल्या आहेत. एवढ्या मी बाकीच्या सगळ्या तळून घेते मस्त अशा. हे बघा छान अशी आपली आळूवडी तयार झालेली आहे गुजरात साईडची. गुजरातला अशीच करत असतात आळूवडी. तर छान अशी झणझणीत करायची, पण फक्त एक काळजी घ्यायची की आपण जेव्हा रोल कापतो ते सुरी धारदार पाहिजे, तरच त्याची छान अशा वड्या व्यवस्थित येतात आणि त्याला लेअर पदर दिसतात. तर माझ्या सुरीला थोडी धार नव्हती, तर तरी पण मी प्रयत्न केलेला आहे. तुम्ही नक्की करून बघा. अशा पद्धतीने आळूवडी आपण नेहमीच वाफवून करतो, त्यावेळी न वाफवता आपण आळूची वडी केलेली आहे. ती छान अशी आतून मस्त अशी कुरकुरीत दिसत आहे बघा, आणि अशी छान हिरवीगार मस्त वाटते, बाहेरून कुरकुरीत आहे आणि छान अशी खायला जरा वेगळी आहे. हे बघा छान असे त्याचे पदर सुटलेले आहेत मस्त. तर ही नक्की तुम्ही करून बघा. आवडली तर लाईक करा. स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन नक्की याची रेसिपी बघा. Bye bye.